नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बार्शी रोडला संगीत महाविद्यालयाच्या जवळ एक पंधराशे स्क्वेअर फूटचे नवीन असे बंगलो पाहायला आलो आहोत. हा जो बंगला आहे दोन रोडचा आहे, वीस फुटाचे दोन रोड आहेत आणि टोटल खालच्या मजल्यावर दोन बेडरूम, एक किचन, एक हॉल, एक दुकान आणि वरच्या साईडला दोन बेडरूम आणि टॉयलेट बाथरूम. खाली टॉयलेट बाथरूम वेगळा आहे. दक्षिण दिशेला पण गेट केलेला आहे. वरचा मजला जर काढला तर दक्षिण दिशेला पण एंट्री केलेली आहे आणि पूर्व दिशेला तोंड करून घर बांधलेलं आहे. याची जी दिशा आहे ती पूर्व दिशा येते. वीस फुटाचे दोन रोड आहेत. सध्याचे लातूरचे भाव आणि रोहाऊसचे जर तुम्ही रेट पाहता तर सत्तर ते ऐंशी लाख रुपये आठशे स्क्वेअर फूटमध्ये रोहाऊस सांगत आहेत. आता आपण मेन गेटमध्ये एंट्री करून पार्किंग स्पेसला आलेलो आहोत. पार्किंग स्पेसला बोरवेल आहे आणि रोडपासून अगदी इथून वरच्या साईडला दोन तीन फूट वर उचलून बांधकाम केलेलं आहे. आता आपण पहिल्यांदा हॉल पाहू. सेफ्टी डोअर केलेला आहे. तुम्ही हॉ हॉलचे डिझाईन तुम्ही पाहू शकता. खूप मोठा असा हॉल आहे. हॉलची जी दिशा आहे ती पूर्व येते. हॉलला आपण कडाप्याची अलमारी दिलेली आहे. दोन खिडक्या आहेत व्हेंटिलेशनसाठी. सध्या लातूरचे जे भाव पाहता सातशे ते आठशे स्क्वेअर फूटचे पण सत्तर ऐंशी लाख रुपये असे रोहाऊसचे भाव आहेत थ्री बी एच के आणि हे तर फोर बी एच के आहे. हॉलला लगतच किचन आहे आणि किचनला लगत दुकान आहे. ह्याचा रेट फक्त ओनरने सदुसष्ट लाख रुपये एवढा सांगितलेला आहे. ज्यांना कोणाला मोठ्या साईजचं कमी बजेटमध्ये घर घ्यायचं असेल या घराचा नक्की विचार करावा. या घराचे डॉक्युमेंट्स पूर्ण ओके आहेत, कंप्लीट आहेत. गुंठेवारी यांनी कंप्लीट आहे. आपण हा किचनमध्ये आला आहोत. लाफ्ट वगैरे दिलेला आहे, कडाप्याची अलमारी दिलेली आहे आणि किचनला लगतच हे दुकान आहे. हे दुकान तुम्ही पाहू शकता. दोन रोडचे कॉर्नर असल्यामुळे ओनरने दुकान सहित काढलेलं आहे. दुकानाला अलमारी वगैरे दिलेली आहे कडाप्याची. आता आपण वरचा मजला, खालच्या मजल्यावरती हे दक्षिण दिशेची एंट्री आहे. तर आपण एक बेडरूम पाहून घेऊन एका बेडरूममध्ये भाडेकरू ठेवलेले असल्यामुळे भाडेकरू बाहेर गेल्यामुळे लॉक आहे. सेम असे बेडरूम दुसरे पण बेडरूम आहे. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता, खूप मोठा असा बेडरूम आहे. पंधराशे स्क्वेअर फूट प्लॉट एरिया, त्याच्यामध्ये दोन बेडरूम, खालच्या मजल्यावर एक दुकान, एक हॉल, एक किचन आणि दुसऱ्या मजल्यावरती दोन बेडरूम आणि toilet bathroom. Toilet bathroom separate आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम आणि सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. आता आपण वरच्या मजला पाहून घेऊ. घरगुती असं बांधकाम केलेलं आहे.
आता आपण वरच्या मजल्यावरती आलो. स्लॅब तुम्ही पाहू शकता, वर अजून स्लॅब सोडलेला आहे. वरचा दुसरा तीन मजल्याचा प्लॅन आहे मित्रांनो टोटल. आणि इथून कलेक्टर ऑफिस, नंदादीप शाळा, संगीत महाविद्यालय, बिडवे कॉलेज अगदी जवळ आहे आणि रोडपासून अगदी जवळ हा पॉईंट आहे. दोन रोडचं कॉर्नर आहे, वास्तूमध्ये बांधकाम केलेलं आहे. सेम बेडरूम आहे दोन्ही पण आणि टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावी. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. डिस्क्रिप्शन दिलेल्या किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. टॉयलेट बाथरूम आहे. फक्त सदुसष्ट लाख रुपये किंमत आहे मित्रांनो, नक्की विचार करावा. अशा अशा काही सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.